लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेनेच्या उद्धव सेनेचे माजी उपनेते आणि माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी काही दिवसांपूर्वी शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या राजकारणावरून पक्षाचा राजीनामा दिलेला. ते आज शिंदे सेनेत प्रवेश करणार आहे. आज दुपारी चार वाजता Mumbai त पक्षप्रवेश होणार आहे. नाशिक रोड देवळाली मतदारसंघात तब्बल पाच वेळेस आमदारकी भूषवणाऱ्या बबनराव घोलप यांना राज्यात युतीची सत्ता असताना समाज कल्याण मंत्री पद देण्यात आलेलं होतं. त्यानंतर त्यांचे पुत्र योगेश घोलप हे देखील याच मतदारसंघात आमदार होते. दरम्यान बबन घोलप यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी हवी होती. त्यानुसार udhhav thakre यांनी त्यांना शिर्डीचे संपर्क मंत्री पद देखील दिलेलं होतं. मात्र मध्यंतरी भाऊसाहेब वाकचौरे यांना पक्षात प्रवेश देण्यात आला आणि त्यामुळेच आपली उमेदवारी धोक्यात आल्याचं कळल्यानंतर घोलप यांनी आधी उपनेते पदाचा आणि नंतर पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला होता. भाजप किंवा शिंदे सेनेत आपण प्रवेश करू असे संकेत बबन घोलप यांनी यापूर्वीच दिलेले होते. मात्र आता ते शिंदे सेनेत प्रवेश करणार असून आज दुपारी चार वाजता हा सोहळा Mumbai त होणार आहे. दरम्यान बबन घोलप यांच्यासोबतच आज पुन्हा एकदा हेमंत गोडसे देखील Mumbai कडे रवाना झालेले आहे. हेमंत गोडसे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन नाशिकच्या जागेवर पुन्हा चर्चा करण्याची शक्यता आहे. तर आज नाशिकमधून बबन घोलप यांच्यासोबत हेमंत गोडसे देखील Mumbai कडे मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी रवाना झालेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.